आज तर बॉम्ब झाला आता स्फोट. हा पूर्ण त्या काकाने असं सरकवलं ना, असं भडकन भडकाच नाही मला.
आज म्हटलं बिट्टूसाठी काहीतरी हेल्दी नाश्ता बनवूया. माझी नजर पडली मक्यावरती, मस्तपैकी काढून घेतले. आज संडे होता, त्यामुळे ना आम्ही जरा लेटच उठलो, जरा नाही खूपच, कारण रोज सकाळी उठावं लागतं. चला म्हटलं आज जरा त्याला सुट्टीच देऊया. 2-3 दिवस झाले मका आणून ठेवलेला होता. चला म्हटलं आज हा फ्राय करून बिट्टूला तरी देऊया खायला. तर बिट्टूला तर खूपच आवडला. मग आम्ही आमच्यासाठी सुद्धा थोडा फ्राय केला. मस्तपैकी तूप टाकलं आणि हा तुपामध्ये फ्राय करून घेतला. त्यावरती थोडंसं मीठ टाकलं. 5 मिनटं पॅनमध्ये इकडून तिकडून परतून घेतला. मी आणि जाऊने दोघींनी सुद्धा मस्त मजा देत आम्ही हा खाल्ला. आज आहे फ्रेंडशिप डे, त्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्याकडून हॅपी फ्रेंडशिप डे. आणि आज बिट्टूसाठी आर्यनने मस्त स्पेशली फ्रेंडशिप डे बँड आणले, जे मस्त बघून बिट्टू खुश झाली आहे. त्यासोबतच मीनूने तिला एक चॉकलेटसुद्धा दिले.
तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. तर इकडे बॅकग्राऊंडमध्ये थोडीशी बडबड चालू आहे, ते जरा त्याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण आमच्या घरी असं नेहमी होतच राहते. कारण ब्लॉगिंगचा अर्थ कोणी काय म्हणते, कोणी काय म्हणते, कारण त्याला ब्लॉगिंग काही त्यांना समजत नाही. हे पाठीमागचं काय म्हणते, समोरचं काय म्हणते, इकडं जाणारं काय म्हणते, माझ्या ब्लॉगिंगचा सध्या नाश करतात ते.
आज है संडे, आओ अंडे.
आता ह्याच्यात भर आणि बिर्याणी कर.
मेरी प्यारी सपनी, दिल तो खोया है यहीं पे.
संडेला मजा येते ना, सर्व घरी असतात.
चलो घरी असतात म्हणजे का तुझी सुट्टी असते का? पुढच्या दिवशी बनवतेस हो ना?
म्हणजे मला आवडते त्या दिवशी पण मीच घरी नसते.
तुला सुट्टीच नाही राहत संडेला. काल आरूला असा फटका बसला की आरूचा दिमाग आज डायरेक्ट जाग्यावरच आला.
हे तारसू
खेळणं पण बोलायची पद्धत नाही मोठ्यांची, आणि डोळ्याला फटका बसला नाही एका फटक्यात त्याचा दिमाग आज जाग्यावरच आलाय. आणि असे फटके पाहिजेच मुलांना.
लावत नाही.
आणि एकदा ते हातात बांधून अशी शायनिंग मारायला इकडे बघ, ते हातात बँड मारले असं
तिथं कोणीच मित्र नाही तरी खुश आहे ती, कोणीच मैत्रीण
ए हिला पण ओरडला भेटलं. मी एवढी ओरडली तिला जोरात, म्हणते नाही मला नु मम्मीच कळेल नाही नाही. अर्धा तास रडली ती नु मम्मीकडे जायचं.
बोले बेटा, मम्मीने तुला ओरडलं होतं का रात्री? तू माझ्याकडे आली नाही, मग का नाही आली तू?
मी येऊच नाही दिलं ना.
ती अशी करते.
अर्धा तास रडत होती ना, तू फेसवॉश करायला गेली ना त्यावेळेस रडत होती ती, मला नु मम्मीकडे जायचंय, नु मम्मीकडे जायचंय.
हा बोले बेटा.
म्हटलं गप्प कर, परसू पप्पाने मारला अर्धा त्याला, तुला देखील फटके. <laughs> म्हणून आम्ही तिकडे गोष्टी करत होतो तिघे, तोपर्यंत बिट्टूने एवढा धिंगाणा करून ठेवलेला हॉलमध्ये. एक एक करून सर्व उचलला. तिला म्हटलं उचल, तर ती उचलायला तयार नाही. ती तिच्या डब्याबरोबर खेळण्यात व्यस्त.
नाही तर इथे येऊन बसली आहे. तुला करमत नाही का बिट्टू या टिफिन शिवाय? हा, तुला जिथे तिथे कचरा पाहिजेच का करायला? काय विचारते मी?
सकाळपासून मिस्टरांचं सुरू आहे, मला मखाने भाजून दे, मखाने भाजून दे. आता एक ना एक काम सुरूच होतं. मग फक्त त्यांच्यासाठी तुपात फ्राय केले मखाने आणि त्यांच्याकडे नेऊन दिले, कारण त्यांची तब्येत बरी नाही आहे. थोडे थोडे मुलांना सुद्धा दिले. ते बघून मिनूला सुद्धा राहवलं नाही, त्यामध्ये मिनूने सुद्धा डाका मारला.
तिला पण ओला केले. आज गाडीला ओला केले.
काय कोणते?
आज गाडीला पाऊस नाही.
अरे रे रे रे. असे गाणे ऐकून तर मी इथेच बेहोश पडत आहे. मी तर मी माझी मुलगी बेसुरीच आहे. मी तरी गाणं म्हणते, पण ते तर गाणंही म्हणत नाही आहे. काय कोणतं गाणं म्हणत आहे? तिने आपलंच काहीतरी नवीन गाणं लावलं.
अगं फुटेल ना ते. अरे फुटलंच बाबा, फुट. अरे बाप रे बाबा, ठेवून दे.
ते नाही झालं तर आता हे पण तोडते का? सॉरी तर लगेच बोलते ती.
बस कर आता, बस कर, वाजू नको.
सॉरी.
सॉरी सॉरी बिरी काही नाही. हा.
मला नाही नाही म्हणते आणि मी इकडे कामाला लागले की सुरू तिचं परत.
हसते. नाही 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 नाही, मी आता फटकाच देते तुला, थांब.
जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विमाता.
विवाता नाही, विधाता.
मंगलदायक जय
भारत.
माता. जय
नाही नाही, पंजाब सिंधू.
जय
अरे पंजाब सिंधू गुजरात मराठा.
जय है जय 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 है.
भारत माता की
जय. भारत माता की जय.
शाळेतली माझी सवय अजूनही गेली नाही. भारत माता की जय म्हटलं की मी हात अजूनही वर करते आणि जोरात जय म्हणते. आज मस्तपैकी हिरव्या वाटणातली उडदाची डाळ बनवणार होती. वाटण मस्तपैकी मिक्सरला काढून घेतलं, टाकलं जिरं, तडतडलं.
चोर चोर क्या ढूंढ रहा है चोर?
हे
उसमें से कुछ मत ढूंढ, रहने दो वैसे.
मसाला तेलामध्ये फ्राय केला, त्यानंतर थोडीशी हळद, मीठ टाकून भाजीला फोडणी दिली.
काल मी हा पॅन्ट भिजत घातला आणि आज धुते म्हटलं. तसेच मी रोजच नेहमी कपडे भिजत घालते आणि दुसऱ्या दिवशी धुते. आज या पॅन्टची अवस्था कशी झाली आणि हा पॅन्ट आहे भाऊजीचा आणि हा पॅन्ट नवीनच आहे आणि याचं पहिलंच धुणं आहे आणि पहिल्याच धुण्यात याची अवस्था मी अशा पद्धतीने करून ठेवली आहे. यामध्ये मी काल अशी निरमा पावडर टाकली, तर मला माहीत नव्हतं की त्याला असं काही होईल. पूर्ण एका साईडचा पॅन्ट हा पूर्ण खराब झाला. आता जर का जाऊला समजलं तो खूप बेकार पिटाई होईगी मेरी. आणि इथे पण थोडंसं झालं. बिट्टू, आवडला मूवी? मस्त बघत आहेस हा?
हा मूवी बघत असताना मला माझी लव्ह स्टोरी आठवली, जी थोडीफार या मूवी सारखीच आहे बरं का.
मन में तरंगे उठने लगी है. आज तर बॉम्ब झाला असता स्फोट. हा पूर्ण त्या काकाने असं सरकवलं ना, असं भडकन भडकाच निघाला त्याच्यामधून. हो हो, बरं झालं, नाही तर आज झाला असता स्फोट. तरी तर तुम्हाला म्हटलं काका लवकर या लवकर या, वास येते ना 2-3 दिवसापासून.
काय ते लवकर येतच नाही का?
हो ना, काकाने 3 दिवस घालवले. बरं झाले आले, नाही तर संध्याकाळी चहा केला असता तर आम्हीच पेटलो असतो.
तुम्ही त्याला हलत नव्हते तर तसंच राहायचं होतं.
हं.
शेगडी हलवली की ते तुटून गेलं असतं ते. कारण ते पूर्ण निघालं होतं त्यात.
आता तुम्हीच तर काढलं तर भडका झाला.
हं.
आता तुम्हाला जमते म्हणून ठीक आहे, नाही तर आम्ही काय केलं असतं.
काय बरं.
या जेवायला.
जेवण झालं, चालू द्या.
हो केलं. बिट्टू कसा झाला होता भडका? भडका झाला होता. कसं झालं होतं बिट्टू? बिट्टू घाबरली, असंच केलं बिट्टूने. ही चटई आहे.
हो, काकूने स्वतःची चटई घेतली नसेल ना.
अच्छा, म्हणून तू पण घेतली. काय खातायस ग? काय आहे हे?
खायचं.
खायचं? कसं खायचं? खाता येतं तुला?
काय लागलं नाही?
मग आग कशी होते?
आग लागलं नाही.
हं.
अरे समोर हो, समोर.
समोर हो की मागे हो?
समोर.
समोर नाही, मागे.
मागे.
असं चेक करत होते काका आणि अचानक आग लागली. मग काय, मी तर खूप घाबरली होती. काकाने सिलेंडर खालून बंद केला आणि आग विझली. नाही ना लिकेज. गेली 5 वर्ष झाले गॅस शेगडी आम्ही या काकाकडूनच दुरुस्ती करतो. 4-5 दिवस झाले गॅसचा वास येत होता. काकांना कॉलसुद्धा केला होता. काका हो हो करत होते. शेवटी आज तिसऱ्या दिवशी आले. बरं झालं काका आज तरी आले, नाही तर संध्याकाळी ही घटना आमच्यासोबत झाली असती. त्याबद्दल आम्हाला जराही माहिती नव्हती काय कसं करायचं. असं झाल्यानंतर तर पहिलं आपल्याला भीतीच वाटते, काय करावं काही समजतसुद्धा नाही. इथे तिन्ही गॅस काकाने मला पेटून दाखवले, व्यवस्थित आहेत की नाही. त्यांचं काम एकदम परफेक्ट असतं, घरपोच येतात. वाटल्यास थोडीशी फी एक्स्ट्रा घेतात, कारण की जाण्या येण्याचा थोडासा खर्च असतो. हो.
जबरदस्तीनं खर्च नाही करायचा.
हो.
हां.
हो. जाऊ इथे ऑनलाईनवरून ब्युटी प्रोडक्ट ऑर्डर करत होती. मला विचारत होती, तुला काय काय पाहिजे पटकन सांग, म्हणजे मी ऑर्डर करते. मला 2-3च प्रोडक्ट पाहिजेत होते. मी ते तिला सांगितले आणि तिने ऑर्डर केले. या मुलीचं मी काय करू मला समजतच नाही. 2 मिनटं कुठे जागावर शांत मला बसू देत नाही.
काय गरम व्हायला लागलं मला.
आधीच गरम होत आहे, त्यात लाईट गेला बिचारा.
हे नको नको. नको.
पप्पाने टी शर्ट काढले, बिट्टू पण टी शर्ट काढले, मी पण टी शर्ट काढते.
नको. गरम होते तू काढू नको. अरे मच्छर जाते ना.
ए काढू नको, मच्छर चावतात बेटा, खरंच चावतात मच्छर भरपूर आहे, काढू नको.
काढू.
तू कशी दिसते माकड. टी शर्ट खराब होते मम्मा, नीट कर. आला आला लाईट आला, लवकर फॅन, AC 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 mamma AC, पप्पाला सांग AC.
आले आले आले. हो.
आज दुपारी अचानकच काकूने सुट्टी गेली आणि मला फोन आला की मी आज संध्याकाळी येणार नाही भांडी घासायला. जाऊला जायचं आहे ड्युटीवर, त्यामुळे जाऊ पटापट भांडी घासून घेत आहेत. त्या भांडी घासत आहेत म्हणून मी इथे चहा ठेवला आहे. भांडी चहा घेतला आणि जाऊ ड्युटीला निघून गेली. त्यानंतर मी तिच्या रूममध्ये गेली आणि लिपला लावलं होतं लिप मास्क. ते बघितल्यानंतर बिट्टूला काय झालं काय माहिती, माझ्या अवतीभोवतीच फिरत होती आणि थोडी घाबरल्यासारखी सुद्धा माझ्याशी बोलत होती.
छोटा इथे छोटा आहे. ते छोटे आहे ना, नको नको खा.
खाऊच का मी हे मटण?
मटस.
ठीक आहे.
पसेल छोटं पसेल ते. असं पसेल.
हे आता मी माउथवॉश करते ना.
खा मटन. ताश.
माउथवॉश नाही करत मी, असंच ठेवते आता.
असं
आणि तुझी किशी पण घेते असंच.
असं नको.
नाही.
छान दिसते ना?
खराब दिसत.
खराब दिसत आहे.
हो.
गजब बेइज्जती है.
अच्छी लड़की नहीं है माझी. नो मम्मी, माझी अच्छी लड़की आहे.
मी अच्छी नाही आहे का?
नाही, तू गंदी लड़की. मी अच्छी. तू अच्छी, मम्मी अच्छी.
मी अच्छी नाही आहे.
हाँ, तू अच्छी आहे.
Thank you.
Mummy पण अच्छी आहे.
लगे थोडाफार वेळ होता तर डोक्याला खूप सारं तेलसुद्धा लावून घेतलं. त्यानंतर फेसवॉश केला. आता मला जायचं होतं बाजार आणायला, कारण आज संडे असल्यामुळे बाजार पण करायचा होता. इथे बिट्टू मागे लागली खूप, तिला सांगितलं की बिट्टू जरा थांब, खेळ, चॉकलेट येते वगैरे, पण तिथे काहीच नाही. नाही मम्मी तुझ्यासोबतच येते. मग काय घेतलं तिला आमच्यासोबत.
मी मस्ती नाही करत.
तू मस्ती नाही करत माहिती आहे मला, तू किती मस्ती नाही करत. पटकन सर्व भाजीपाला घेतला आणि निघालो परत घरी. बाजारावरून आलो त्यावेळेस टायमिंग बघितला तर एवढा टायमिंग झालेला होता. आता मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. जास्त डोक्याला ताण दिला नाही. आत्ताच भाजीपाल्यामध्ये वांगेसुद्धा आले होते. चला म्हटलं आता वांगे बटाट्याची भाजी करूया. खूप दिवस झाले वांगे बटाटे खाल्लेसुद्धा नव्हते. आज पूर्ण स्वयंपाक मलाच करायचा होता, कारण की जाऊ गेलेल्या होत्या बंदोबस्तसाठी, कारण उद्या आहे श्रावण सोमवार. पूर्ण स्वयंपाकावरला जेवण वगैरे केले आणि उद्याच्या मुलांची टिफिनची सुद्धा तयारी केली, कारण उद्या बनवायचे होते भेंडी, म्हणून आदल्या रात्रीच धुवून वगैरे ठेवले. मीनू बंदोबस्तवरून जरा लेटच आली होती. आता इथे जेवण करत आहे. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.